तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख हत्याकांड ही आता संपूर्ण राज्यभर गाजते आहे आणि या हत्याकांडातील प्रमुख आरोपींची नावं ही आता समोर यायला लागलेली आहे. टाइम्स नाव मराठी यांच्या सौजन्याने आम्ही ही नावं तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कोण कोण आरोपी यामध्ये करण्यात आलेले आहे त्यांची नावं ही पुढीलप्रमाणे आहेत. टाइम्स नाव यांच्या सौजन्याने ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. सरपंच हत्याकांडांच्या सहा आरोपींच्या नावाची लिस्ट. जयराम माणिक चाटे वय एकवीस, महेश सखाराम केदार वय एकवीस, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे अशी आरोपींची नावं असल्याची माहिती सध्या टाइम्स नाव या वृत्तसंस्थेने प्रकाशित केलेली आहे. तर मंडळी, सरपंच यांच्या हत्याकांडात आता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मनोज जरांगे, पंकजा मुंडे आणि प्रकाश सोळंकेंनी कोणती मागणी केली आहे ते देखील आपण बघूयात. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात या घटनेचे पडसाद उमटतात. त्यात आता बीड जिल्ह्याचे नेते पंकजा मुंडे, मनोज जरांगे, प्रकाश सोळंके यांनी मागणी केलेली आहे. तर बीडमधील संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येनंतर संपूर्ण जिल्ह्यात या घटनेचे पडसाद उमटताना दिसतात. आरोपींना ताब्यात घेऊन शिक्षा देण्यात यावी यासाठी रास्ता रोको करण्यात आलेला होता. या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. आरोपींवर कारवाई करण्याची मागणी जरांगेंनी केली होती. त्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं होतं. दरम्यान आता या प्रकरणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्र-, आमदार प्रकाश सोळंके यांनी एस आय टी स्थापन करण्याची मागणी दिली आहे. संतोष पंडितराव देशमुख वय पंचेचाळीस, राहणार मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांची राजकीय कारकीर्द थोडक्यात बघूयात. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा उपसरपंच, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस सरपंच आणि दोन हजार बावीस ते आजपर्यंत ते सरपंच होते. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मृत सरपंच देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद जिल्हाभरात पाहायला मिळाले. ही घटना घडल्यानंतर आज प्रकाश सोळंके यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चिंता व्यक्त केली आहे. काही राक्षसी प्रवृत्तीचे लोक जिल्ह्यात दहशत निर्माण करत आहेत आणि सर सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात स्थानिक पोलिसांना तपास न देता यात एस आय टी स्थापन करा अशी मागणी सोळंके यांनी केली आहे. मस्साजोग येथील सरपंचाचा खून आणि परळ येथील तरुण व्यापाऱ्याचे झालेले अपहरण हा प्रकार अतिशय गंभीर असून या दोन्ही घटनांचा तपास विशेष यंत्रणेद्वारे व्हावा अशी मागणी राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी केलेली आहे.
जिल्ह्यात घडणाऱ्या अशा घटनाविषयी पंकजाताई यांनी चिंता व्यक्त केली आहे. याविषयी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी आपण स्वतः चर्चा करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मस्साजोग तालुका केज येथील माजी सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. त्याचप्रमाणे परळी येथील तरुण व्यापारी अमोल डुबे यांचं काल रात्री काही लोकांनी अपहरण करून लूटमार केले, याबाबत माहिती प्राप्त झालेली आहे. या दोन्ही घटनांबरोबरच जिल्ह्यात अलीकडच्या काळात घडलेल्या घटना ह्या चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी या दोन्ही घटनांची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमद्वारे सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात येते आहे. आमदार पंकजाताई मुंडे यांनी जिल्ह्यात अशा घटना घडत आहेत याबद्दल संताप देखील व्यक्त केला आहे. याबाबत मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेटून चर्चा करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आरोपींना तात्काळ अटक करावी अशी बजरंग सोनवणे यांनी मागणी केली आहे. संतोष देशमुख हे मस्साजोग येथील महिला सरपंच अश्विनी देशमुख यांचे पती आहेत. दुपारी अज्ञात काही व्यक्तींनी त्यांचं अपहरण केलं होतं. संतोष देशमुख यांच्या शरीरावर मारहाणीचे जखमा आहेत, त्यामुळे त्यांचा खून झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान ग्रामस्थांनी केज पोलीस ठाण्यात गर्दी केलेली आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी जोर धरती आहे. सध्या मस्साजोग परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेली आहे. तर मंडळी, याच संदर्भात काय म्हणतायत बजरंग सोनवणे आणि मनोज जरांगे पाटील हे देखील बघूयात.
खंडणी असू द्या, काय असं असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारं पोरगं, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरगं जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे. त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे. जात भीत नाही आणली पाहिजे. तिथं आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ. हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असला जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं काही.
तर याला काही गावकऱ्यांनी, काही आमचे पोलीस अधिकारी पी एस I, एक पी एस I त्यांच्यावर काही आरोप केले होते. थोडंसं आम्ही थोडक्या कालावधीत चौकशी केली, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं. तिकडचे जे पी I आहेत ते पी आयची इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवणार आहोत आणि बाकीचे सी I D चौकशी, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर नेमणे या मागणी मान्य केलेल्या आहेत.
प्रकार घडला तो दुपारी तीन वाजता मस्साजोगचे सरपंच यांना किडनॅप केलं गेलं. त्यांना किडनॅपिंग करून त्यांना टॉर्चर करून करून मारलेलं आहे. आणि त्यांच्या मी मगाशी माध्यमाशी बोलताना दाखवताना सुद्धा दाखवलं की त्याचा जो मीडियाशी त्याचे फोटोग्राफ्स आलेले आहेत, त्या फोटोग्राफ्समध्ये क्लिअरली दिसते की त्याच्या डोळ्यावर जखमा आहे, तर डोळे काढायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या त्यांचा जी आहे ती कपाळावरती निशाणी आहे आणि आणखी पी एम झाले नाही. लोकांची भावना तीव्र आहे. मी मस्साजोग परिसरातील सर्व केज तालुक्यातील सर्व जनतेची जी भावना आहे की आरोपीला अटक झाली पाहिजे, त्याचं कारण असं आहे की हे जे आरोपी आहेत यांच्यावर मागच्या त्या जी घटना घडली काल त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी खंडणी मागण्यासाठी आले म्हणून गुन्हा दाखल होतो आणि त्यांची मागणी होती की खंडणीसाठी आले, दाबदडप केलं, मारहाणीचे व्हिडिओ पण होते, पण पोलीस प्रशासनानं त्याच्यावर थातूर मातूर गुन्हा दाखल केला आणि त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं. आणि कोर्टाने काय केलं तर कोर्टाने त्यांना जामीन दिला. जामीन झाल्याच्या नंतर केज पी पोलीस स्टेशनचे पी आय एक पाटील नावाचे त्या आरोपी सोबत होते आणि आरोपी सोबत असताना त्यांना घेऊन ते फिरत होते आणि त्याच्यानंतर तीन वाजता या सरपंचाला उचललं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची साथ आहे का, हात आहे का, अशी शंका माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीला येते. कारण त्याचं कारण असं आहे की ही घटना घडल्याच्या नंतर दुपारी काल चार वाजण्यापासून मी एस पींना फोन करत होतो. पोलीस एस पीने मला रिस्पॉन्ड केला नाही. कालही मी सांगितलेलं आहे, रेकॉर्डली आहे. माझ्या स्वतःच्या फोनवरून मी फोन करत होतो, माझ्या पी एच्या फोनवरून त्यांना मेसेजेस केलेले आहेत, मेसेज केली, माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, तरी पण त्यांनी रिस्पॉन्ड दिला नाही. ज्यावेळेस रात्री घटना घडली की ज्या या गावातील लोकांनी तीव्र त्यांच्या भावना होत्या, त्यांच्या भावनाची सुद्धा कदर केली पाहिजे, कारण माणुसकीला काळीमा फासणारी घटना या तालुक्यात घडली बीड जिल्ह्यामध्ये माझ्या. तर त्या घटनेचा निषेध म्हणून लोक गाडी रस्ता रोको करत होते. त्यावेळेच्या घटनेला मग त्यावेळेस रात्री मला अकरा साडे अकराला एस पींचा फोन परत आला. मला वाटतं आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे पण त्यांना बोलल्या. त्याच्यानंतर एस पींना मला बोलावंसं असं वाटलं, तरी मी त्यांचा मला फोन आला नाही, मीच त्यांना परत रात्री फोन केला आणि मग रात्री तीन वाजेपर्यंत मी त्यांना बोलत होतो. मी त्यांना एकच माहिती